नाशिकमधून बातमी आहे. नाशिकच्या पिंपळगावमध्ये बांबूच्या गोडाऊनला भीषण आग लागली आहे. आजूबाजूची काही दुकानं देखील आगीच्या भक्ष्यस्थानी गेलेली आहेत. आग लागण्याचं कारण अस्पष्ट आहे. आग विझवण्यासाठी अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झालेत. आगीमध्ये मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची माहिती समोर येत आहे. बांबूच्या गोडाऊनला ही भीषण आग लागलेली आहे. नाशिकमधली ही घटना आहे. नाशिकमध्ये बांबूच्या गोडाऊनला भीषण आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पिंपळगावमध्ये हे बांबूचं गोडाऊन होत आहे, त्या ठिकाणी भीषण आग लागली आहे. आजूबाजूची काही दुकानं देखील आगीच्या भक्ष्यस्थानी गेली आहेत. आग लागण्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आग विझवण्यासाठी अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झालेलं आहे. तर मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाल्याची माहिती समोर येते आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, नेमकी कशामुळे आग लागली आहे, कारण समोर आलंय का आणि आग विझवण्यात यश आलंय का?
खरं तर अतिशय भीषण ही आग आहे. नाशिकच्या पिंपळगाव भागात असलेल्या एका बांबूच्या गोडाऊनला आधी ही आग लागली आणि नंतर या गोडाऊनच्या आजूबाजूला जे दुकान आहेत ते सगळे दुकानं आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आग लागल्यानंतर इथे अग्निशामक विभागाचे अधिकारी कर्मचारी आग विझवण्यासाठी दाखल झालेले आहेत. आग नेमकं का लागली हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये, पण आग लागल्यानंतर मोठी गर्दी स्थानिकांनी केलेली आहे. आग विझवण्याचे मोठे शर्यतीचे प्रयत्न होताना आता बघायला मिळतोय. या संपूर्ण आगीमध्ये मोठ्या प्रमाणात वित्तहानी सुद्धा झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.
जी जी धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.